लिंगायत धर्मियांचं आज एक दिवसीय शिबिर संपन्न झालं. या शिबिरामध्ये राष्ट्रसंत बसवलिंग महाराज स्वामीजी, कोरणेश्वर महाराज महाराज तसेच माताजी सगळे उपस्थित होते. आजच्या या अ, सभेमध्ये जागतिक लिंगायत सभा स महासभेच्या वतीनं काही ठराव पास झालेले आहेत. यामध्ये असं ठरलं आहे की यापुढे कुठलेही धर महाराजांनी किंवा धर्मगुरूंनी राजकारणात जर आलं तर त्याला जागतिक लिंगायत महासभा पाठिंबा देणार नाही आणि समाज पाठिंबा देणार नाही. तसेच सध्याच्या सध्या आपल्या सोलापूरमध्ये जो जातीच्या दाखल्यावरून जो प्रश्न निर्माण झालेला आहे, कारण इतर धर्मीय इतर लोक आम्हाला विचारत आहेत की की तुमची लोकं जर असं बोगस प्रमाणपत्र काढून जर इलेक्शन लढवत असतील तर काय करावं. त्यासाठी आज एक गंभीर चर्चा या विषयावर झाली आणि आजचा ठराव असा झालेला आहे की कोणी बोगस जर जातीचा दाखला काढून इलेक्शन लढवत असेल तर त्याला जागतिक लिंगायत महासभा तसेच लिंगायत समाज त्याच्या समर्थन करणार नाही आणि त्याचा प्रचारसुद्धा करणार नाही. असे विविध ठराव या ठिकाणी आज संमत झालेले आहेत आणि येणाऱ्या काळात मंगळवेढ्याचा जो स्मारकाचा विषय असू द्या किंवा इथून महाराष्ट्रातील एक कोटी लिंगायतांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत या विषयावर यापुढे जागतिक लिंगायत महासभा या मोठ्या नेटानं लढा देणार आहे.